हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे अमावस्या, पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा आहे. तर आमच्याकडे बैलपोळा मस्त उत्सवामध्ये साजरा केला जातो आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तर मी तेच बनवणार आहे, देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आणि जो नाग नरसोबा आपण नागपंचमीच्या दिवशी लावलेला असतो त्यांनाही आज नैवेद्य दाखवून ते काढून घ्यायचं असतो. तर, तर तेच करायचं आहे. आणि बाकी पिठोरी अमावस्येला आपल्या मुलासाठी उपवास करायचा असतो, त्याच्या मागं पण कहाणी आहे. तर मी तुम्हाला नंतर व्हिडिओ चालू म्हणजे स्वयंपाक करताना ती सांगेल काय कशी आहे ते, पुढच्या पुढे तुम्हाला ऐकायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि इतकं गरम होतं आहे ना, आता मला करायचं आहे स्वयंपाक, थोडाफार केलेला आहे, थोडं म्हणजे फक्त डाळ शिजून ठेवली आहे आणि बाकीचं तुमच्यासोबत शेअर करते. आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे, तर बघा इतकं गरम होतं आहे, त्यामुळे पावसामुळे प्रचंड गरमी होते. तर मग आता व्हिडिओ तुमच्यासोबत पूर्ण शेअर करणार आहे, तर नक्की बघा.
तर इथे मी हरभऱ्याची डाळ जी आहे ती कुकरला लावते, कारण मला बनवायची आहे पुरणपोळी. तर एक ग्लास मी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कुकरमध्ये टाकले. एक ग्लास डाळीसाठी जवळपास त्याच्यात चौपट पाणी लागतं, चार ग्लास पाणी टाकायचं, कारण मी तीन ग्लास टाकले तर थोडंसं कमी पडलं होतं, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. म्हणजे काय होतं, आपलं कुकरमधून पाणी जे आहे ते बाहेर येत नाही, डाळ व्यवस्थित शिजते. आणि तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरीही चालते. कुकरला झाकण लावून कुकरच्या चार शिट्टे व्यवस्थित काढून घ्यायच्या. आणि आमच्याकडे जे आहे बैलपोळा जो असतो तेव्हा पुरणपोळीच केली जाते, कारण तो मानच असतो. जरी आमच्याकडे बैल इथं नसले तर ह्या वर्षी पहिल्यांदाच बैलांची पूजा घरामध्ये तरी करणार आहोत, नाही तर तेही इकडे भेटत नाही. आणि जे आपले असतात ते तर असतातच, पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना द्यायचं असतो. कुकर लावलं, त्यानंतर तूप आणलेलं होतं तेही बरणीमध्ये सोडायचं बाकी होतं, तर छान असं मी धुवून ठेवलेली होती, पुसून ठेवली होती, सुकून ठेवलेली होती, त्यामुळे म्हटलं चला. आणि थोडंसं एक्स्ट्रा जे होतं तर अर्धा किलो तूप आहे, तुम्ही असं जर पॅकिंग आणलं तेवढं पॅकिंगमध्ये तेवढंच तूप येतं बरणी भरलेली, तसे तर डेअरीमध्ये थोडंसं एक्स्ट्रा नि येतंच. आणि जे मी घरी बनवते ऑलरेडी ते संपलेलं होतं, त्यामुळे तर तूप काढून घेतलं आणि त्यानंतर मग ते सामान उचलून ठेवलं, म्हटलं तोपर्यंत डाळही शिजते. आणि त्यानंतर बाहेर बघा किती पाऊस येतो. आणि पावसामुळे एवढं अंधार पडलेलं होतं घरामध्ये, तुम्ही बघू शकता. लाईट होती म्हणून बरं झालं, लाईट कधीही जाते, त्यामुळे म्हटलं स्वयंपाक करून घ्या. इथं रशीसाठी जे आहे मी.
सर्व मसाला काढून घेतलेला आहे, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. त्यानंतर छान तळून घ्यायचं तव्यावरती आणि भज्यासाठी मसाला ऑलरेडी काढून ठेवला होता. तोपर्यंत तुम्ही इकडे बघू शकता डाळही शिजलेली आहे आणि मी भातही लावलेला आहे पातेल्यामध्ये. डाळ छान शिजलेली आहे, पाणी थोडं जास्त टाकायचं, माझ्या मुकडं कमी होतं म्हणून तुम्हाला आधीच सांगितलं. त्यानंतर असं त्यातलं डाळीतलं जे आहे चाळणीमध्ये टाकून पाणी काढून घ्यायचं. खाली मोठी कढई पातेलं काही ठेवू शकते, म्हणजे आपल्याला हे पाणी जे आहे ते तुमच्याकडे काय शक्यतो सगळीकडे त्याला कटची आमटी म्हणतात, आमच्याकडे सारही म्हणतात किंवा आमटीही म्हणतात. आणि पाऊस बघा किती भयानक पाऊस चालू आहे, काही विशेष नाही आहे. हा तर पाऊस काहीच नाही, तुम्हाला पुढे दाखवते किती पाणी वगैरे आलेलं. त्यानंतर मग मी मसाला भाजून घेतलेला होता, तोपर्यंत म्हटलं थंड होईपर्यंत पुरण परतून घेऊया आणि तेही काम होईल. तर डाळ जी आहे कढईमध्ये खाली थोडंसं तेल टाकलं, म्हणजे काय होतं खाली आपली डाळ लागत नाही आणि व्यवस्थित छान परतवलं जातं. तर जेवढी आहे त्या जेवढी डाळ आहे त्याच्या तीन पट म्हणजे तीन पट जे आहे साखर घ्यायची, म्हणजे एक ग्लास डाळ आहे तर पाऊण ग्लास साखर घ्यायची आणि जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. तर मस्त छान असं इथं जे पुरण आहे परतून घेत, थोडंसं बाकी होतं तेपर्यंत म्हटलं चला इकडच्या गॅसवरती पुरण परतलं जाईल. आणि इकडे आमटीची माझी जी फोडणी आहे तीही देऊन घेतली. तर पातेल्यात गरम करायला ठेवलं, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं, नाही टाकलं तरीही चालतात, कढीपत्ता टाकला आणि जो मसाला होता तो टाकला, काळा मसाला घरी बनवलेला आहे तो छान परतून घ्यायचा. पण झालं असं तेल जरा जास्तच तापलं होतं त्यामुळे मसाला थोडं जळल्यासारखं वाटायला लागलं मला, म्हणून गॅस बंद केला. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आहे मसाला मी वाटण काढून घेतलं होतं, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, खोबरं, त्याची जी पेस्ट बनवून घेतली तीही तेलामध्ये टाकली, तीही छान परतून घ्यायची. तोपर्यंत दुसरीकडे जे आहे माझं पुरणही परतवायचं काम चालू होतं, तर दोन्ही कामं सोबत होतं. त्यानंतर गॅस थोडासा खराब झाला होता डाळ शिजवल्यानंतर, तर तोही पुसून घेतला, कारण मग खराब झाल्यानंतर स्वयंपाक करण्याची इच्छा राहत नाही खूप जास्तच, त्यामुळे तर इकडं जो मसाला आहे तो छान परतला जातो आहे, तोपर्यंत माझं पुरणही परततं आहे. त्यानंतर जे पाणी आपण डाळीचं निघालेलं होतं कट, तो त्यामध्ये टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचा. तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि मस्त छान अशी उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत तुम्ही इकडे बघू शकता माझं पुरणही जवळपास परतून झालं होतं. त्यानंतर मी त्यामध्ये जे जायफळ आहे ते किसून टाकलं, विलायची टाकली, म्हणजे पुरणाला टेस्ट छान येते. आणि तोपर्यंत मग इकडं माझ्या जी आमटी आहे त्यालाही बारीक कट करून कोथिंबीर टाकली, छान इथं उकळी काढून घ्यायची. तुम्हाला म्हटलं तसं मस्त उकळून घ्यायचं सार आणि मस्त आमटी जी आहे कटची आमटी म्हणू शकता, सार म्हणू शकता किंवा ह आमटी म्हणू शकता, तुमच्याकडे जे म्हणत असेल ते छान झालं. तोपर्यंत तिकडे मी माझं पुरणही परतून झालं, तर मी लगेच एक पातेलं घेतलं, चाळण स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते, तर तुटले आहे तर नवीन घ्यायचे आहे मला. त्यानंतर हे पुरण काढायचं जे लाकडाचं आहे ते खरंच खूप उपयोगी येतं. इकडे हे लोकं गुजराती चपाती भाजण्यासाठी त्याचा यूज करतात, पण मी हे पुरणसाठीच यूज करते शक्यतो. तर छान असं काढून घ्यायचं. डाळ चांगली शिजलेली असेल तर अजिबात एक घाससुद्धा पूर्ण आपलं वाया जात नाही किंवा वेस्ट जात नाही. त्यानंतर छान असे तुम्ही ते बघू शकता मस्त पुरण निघतंय. तर याच पद्धतीने सगळं मी काढून घेते आणि तुम्ही बघा आता पाणी बघा, जे एक तासमध्ये एवढं पाणी भरून गेलं की मी बाहेर बघितलं नाही, खरंच इतका पाऊस होतोय का बघा तुम्ही ते. म्हणजे इतका फास्ट पाऊस आला की सगळीकडे पाणीच पाणी झालं आणि ह्या वर्षीच पहिल्यांदाच भरूचला एवढा पाऊस झालेला आहे.
बारिश का पानी है, पानी है बारिश. एवढ्या पाऊस.
त्यानंतर माझं जे राहिलेलं होतं मेन कणिक भिजवायचं काम, तर ते करायला घेतलं. तर मला जे आहे पुरणाची पोळी पीठ चाळून घेतल्यानंतर आवडते, तेही कपड्याने, कारण चाळणीने एवढं बारीक चाळल्या जात नाही. आणि चाळल्यानंतर जी पिठाचीच आपण जी पोळी आहे पुरणाची करतो तिची टेस्ट एकदम वेगळीच असते आणि एकदम सॉफ्ट लुसलुशीत होते. म्हणजे तुम्ही दातानेही एकदम म्हणजे इझिली न चावताही नुसती तोंडामध्ये टाकली तरीही एकदम मस्त होते, मऊ लुसलुशीत. आणि आपण जर गुळवणीमध्ये टाकली तर चावायचीही गरज नसते तिला, अशी ही पुरणाची पोळी तयार होते. त्यामुळे मी शक्यतो हे पीठ जे आहे ते चाळूनच घेत असते. आणि तिथं माझं पीठ चाळून झालेलं होतं, तर लगेच म्हटलं तर कणिक भिजून देऊया. तर मी कणिक भिजून ठेवते आणि तुम्हाला पाऊस पुन्हा इतका येतो.
तर एवढा पाऊस आला, सगळं पाणी भरलं, आतमध्ये पण पाणी आलं. एका तासात पूर्ण फुल होऊन गेलं, एवढा जोरात पाऊस आला. चार वाजता चालू झाला, पाच वाजेपर्यंत पूर्ण फुल भरून गेलं. आता पिल्लूचे बाबा तर अजून आले नाही आहे, ॲटो भेटते की नाही ते पण माहीत नाही. तर आता येतील ते बघू. स्वयंपाक पण झाला, फक्त आता पुरणाच्या पोळ्या आणि भजी काढायची बाकी आहेत आता. आणि बैल ते ते घेऊन येणार होते गावाकडून, तर मग आता आणल्यानंतर आम्ही पूजा करू. आणि गाय गौमाता तर आमच्याकडे आहेच.
तर हे गावाकडून आणलेलं थोडंफार सामान आहे आणि एवढा पाऊस होता की रस्त्याला अक्षरशः कमरा इतकं पाणी होतं, सगळे बॅग वगैरे जे आहे ते ओलं होऊन गेलेलं आहे. आणि त्यानंतर जे मेन होतं जे बैल आणायचे होते तर ते आणलेले आहे. तुम्हाला तर मी दाखवते कसे आहे ते. ते आम्हाला इथे बैल भेटतच नाही आणि लास्ट वेळेस मम्मीने घेतलेले पण पिल्लूने तिकडं गावाकडेच फोडलेले. तर मग हे येताना घेऊन आले आणि मस्त आता ह्यावेळेस पोळ्याची जी पूजा आहे, बैलांची पूजा मस्त छान होईल आणि मस्त होते. बैलांची डिझाईन वगैरे छान बनवलेले होते. कोणताही गॅ कारागीर असो किंवा कोणीही असो, त्याचं जे काम असतं ते परफेक्टच केलेलं असतं. फक्त आपल्याला आवडण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो असं मला तरी वाटतं. आणि मस्त होते, तुम्ही ते बघू शकता. एकशे दहा रुपयाला दोन आणले गावाकडे आणि इथं जर भेटतच नाही. आणि ती गौमाता आहे ती मी लास्ट वेळेस दोनशे रुपयाला आणलेली बहुतेक दिवाळीच्या वेळेस असो बाराच्या वेळेस. आणि त्यानंतर जिथं जे आहे ते शेंगोळे बनवायला घेतले, जे की बैलांच्या शिंगामध्ये घालायचे असतात, ते आपलं साधं गव्हाचं पीठ असतं ना त्याचंच बनवतो आम्ही. तर इथं असं जे आहे आपण जसं शेंगोळे लाटतो ना पूर्ण एक असं सरळ काढून घ्यायचं आणि त्यानंतर असं दुमतायचं. मी तुम्हाला दाखवते घडी करायची. शक्यतो आमच्याकडे इकडं जिकडं आहे तिकडं सिंगल केलं जातं, पण मम्मी ते डबल करते, मग मीही डबलच करते. तर या पद्धतीने बघा असे केले जातात आमच्याकडे तरी, आणि सिंगलही करतं कोणी कोणी. तर मस्त इथं मी आता जे शेंगोळे आहे ते करून घेते. तुम्हीही शेंगोळे करतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर इथं जवळपास म्हटलं दोन बैल आणि एक गाय आहे, तर तेवढ्या क्वांटिटीनुसार मग मी बनवून घेत आहे. आणि आता फक्त च जी आहे पुरणाची पोळी बनवायची बाकी आहे आणि जे आपलं भजे काढायचे बाकी आहे, देवाला नैवेद्य पूजा वगैरे आमची बाकी आहे. तर पहिले पटपट हे शेंगोळे वगैरे सगळं करून घेते, म्हणजे पुरणाची पोळी आहे ती पण करून घेते आणि मग फक्त नैवेद्य नैवेद्याला भजे आणि नंतर बाकीचे भजे काढून घेते. तर बघा असं करायचं असतं. आणि जर तुम्हाला फक्त एक राऊंड गोल करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. कुठल्या भागामध्ये त्याची त्याची प पद्धत असते, प्रथा वेगवेगळी असते, तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर इथं मस्त मी जे आहे करून घेते. मला जेवढे सहा दोन बैल आणि गाईसाठी पाहिजे होते तेवढे. आणि त्यानंतर इथं देवाला नैवेद्य बनवून घेतले. तुम्ही इथं बघू शकता नैवेद्य ही पुरणाचेच बनवलेले आहे, मस्त टम्म फुगलेले आहे. आणि असं टम्म फुगलं ना नैवेद्य म्हणा पोळी म्हणा, स्वयंपाक केल्याचं समाधान वाटतं. जर पोळी फुगली नाही ना एखादी तर मग मला असं मूडच येत नाही पोळ्या लाटण्यासाठी, पुरणाचे असो की साधे असो, कोणत्याही असो. आणि त्यानंतर मग लगेच मी इथं जे आहे पुरणाच्या पोळ्या बनवायला घेतलेल्या आहे. जो कालचा व्हिडिओ होता तो डिलीट झाला, त्यामुळे मला कोणता व्हिडिओ इथं म्हणजे पुरणाच्या पोळीचा जो मेन व्हिडिओ तो तोच नाही भेटला, जो होता तोच तुमच्यासोबत शेअर करते. तिथं मस्त छान असं उंडा घ्यायचा, वाटी घ्यायची, त्यामध्ये पुरण भरायचं, मस्त पोळी जी आहे लाटून घ्यायची, खूप जास्त अलटीपलटी करायची आणि दोन्ही बाजूंनी लाटायची, म्हणजे पोळी जी आहे टम्म फुगते आणि मस्त बनते. तुम्ही ते बघू शकता मस्त टम्म माझी अशी आहे पुरणाची पोळी फुगलेली आहे. आणि स्वयंपाक केल्याचंही समाधान होतं असं पोळ्या वगैरे फुगल्या की. तर तुम्हाला असंच वाटतं का नक्की सांगा. तर मस्त मी जे आहे दोन्ही बाजूंनी छान खरपूस तूप लावून भाजून घेतलेले आहे. आणि गरमागरम जी ही पुरणाची पोळी आहे अशीच खायला पण खूप छान लागते, किंवा मग तुम्ही गुळवणीसोबतही खाऊ शकता. तर पोळ्या झाल्या त्यानंतर तिथं गुळवणी करते. तर पातेल्यामध्ये तूप टाकलं, त्यानंतर बारीक किसलेलं खोबरं टाकायचं, छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं, छान उकळी येऊ द्यायची, साखर टाकायची, त्यानंतर लास्टला सगळ्यात दूध टाकायचं. आणि त्यानंतर मग इकडे मी जे आहे मेन म्हणजे तळायचं, तर कुरडया इथं तळून घेत आहे. आणि त्यानंतर मग शेंगोळे, कारण कुरड्याला खरकट म्हणजे आपण यूज केलेलं तेल नाही यूज करू शकत, मग कुरड्या छान तळल्या जात नाही. त्यानंतर जे हे शेंगोळे आहे तेही छान तळून घेते. आणि आता फक्त जे आहे देवापुरते मी भजे म्हटलं तुम्हाला काढणार आहे, मग बाकीचे नंतर काढते, कारण मग देवाचं पूजन झालं म्हणजे टेन्शन नाही, लवकर टायमावर झालं म्हणजे बरं असतं. त्यामुळे तर छान इथं माझं सगळं जवळपास स्वयंपाक झालेला आहे. भजे काढायचे बाकी होते तर तेही काढून घेतले नैवेद्याला. आणि त्यानंतर मग इथं मी छान अशी पूजा मांडलेली आहे. आधी मांडली नाही कारण पिल्लू काही एक बैल किंवा गाय काही राहू देणार नाही, म्हणून म्हटलं चला तर छान असं त्याखाली तुम्हाला तांदूळ टाकायचे असेल तर तुम्ही तांदूळही टाकू शकता, मी नाही टाकले. समोर जे आहे गायींच्या बैलांच्या आपण घरी जसे टाकतो, मी विसरून गेले. त्यानंतर हळदी गंध लावला, अक्षदा वाहिल्या, त्यानंतर फुलं अर्पण केले आणि मस्त छान अशी इथं पूजा मांडलेली आहे. आणि त्यानंतर मग नैवेद्य आता म्हटलं मी भरून आणते, तोपर्यंत तुम्ही दोघं पूजा करा. त्यांच्या दोघांची मस्त पूजा चालू आहे, तुम्ही इथं बघू शकता.
त्यानंतर मग पूजा झाल्यानंतर आम्हाला फक्त जेवायचं होतं. तर तुमच्या तिकडे हे बैलपोळा कसा साजरा केला जातो कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर ही अशी साधी सिंपल पद्धत आहे आणि गावाकडे तर खरोखरचे बैल असते, त्यामुळे विषय नसतो. त्यानंतर जो हा नागनरसोबा आहे त्याचीही पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा व्हायची, त्यानंतर नैवेद्य ठेवायचा आणि पिल्लूचंही ऑप्शन करून घेत आहे मी इथं. तर आता हे नैवेद्य ठेवल्यानंतर जो नागनरसोबा आहे तो आपला काढून घ्यायचा असतो आणि त्यानंतर पिल्लूचं ऑप्शन वगैरे केलं आणि इथं बघू शकता मस्त छान अशी आमची पूजा झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मग होतं जेवायचं. तर सर्व काही स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं, त्यामुळे दाखवते काय काय बनवलं होतं. पुरणपोळी, गुळवणी, रशी, भात, कुरडई, भजे, तसं मस्त छान असं जेवण तयार आहे. आणि मेन म्हणजे लिंबू तर पाहिजेच पाहिजे रशीमध्ये. तसं आमचा पोळ्याचा सण आमच्याकडे साजरा केला जातो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.